संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तुम्ही असता, जनतेतून भरभरून प्रतिसाद आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, चांगलं वाटतंय. प्रतिसाद अतिशय चांगला मिळतोय जनतेतून. जनता सगळी सर्वसामान्य जनता माझ्या पाठीमागं आहे आणि त्यामुळे येत्या 23 तारखेला गुलाल आपला आहे.
काल जयंत पाटील आलते, त्यांनी असं वक्तव्य केले की दादांनी थोडीशी वाट बघायला हवी होती, दादांनी वाट न बघता
त्या उमेदवाराला त्या उमेदवाराची जागा दाखवल्याशिवाय
शांत बसायचं नाही, असं जयंत पाटलांचं वक्तव्य होतं.
नाही, असं काय नाही. वाट तर दादांनी बघितली होती, तुम्हाला सगळ्या तालुक्याला जिल्ह्याला माहिती आहे. आणि पाटील साहेब माझे वडीलधारे आहेत, मी सांगलीची आहे. तर मला एवढं सांगायचं की त्यांनीही मान्य केले की पवार साहेबांना उमेदवार मान्य होता, मग त्यांनी त्यांच्या भाषणातच सांगून दिले की उमेदवार हा भगीरथ दादाच आहे आणि मतदान भगीरथ दादाला करायचं आहे.
आणि तुम्ही अडीच वर्ष, अडीच 3-4 वर्षाखाली भारत नाना भालके फाउंडेशन मार्फत तुमचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलाय. लोकांमधून उमेदवारीची तुमची अपेक्षा होती, ताईबद्दल होता, पण तिथे दादा ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
उत्साह ताईबद्दल होता.
तुम्ही म्हणला तर मी आमदारीन
मी मग आधीच क्लिअर केलं होतं की मी आमदारीन आहे. पती पत्नी एका नाण्याचे दोन बाजू आहेत, त्यामुळं दादा आणि मी एकत्र काम करणार आहे. त्यामुळे उलट जनतेला डबल दोन हे मिळतात ना,
दोन आमदार.
आणि सर्वसामान्य जनतेमध्ये ताईंची भरपूर केली.
दोघांची क्रेज आहे. ताई हे बघा, फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना नानांनी जी सर्वसामान्यांशी नाळ जोडून ठेवली होती त्या माध्यमातून खरं तर नानांच्या माध्यमातूनच मी पुढं आले. नाना आज सर्वसामान्य जनतेत फिरताना पंढरपूरच्या पहिल्या टोकापासून मंगळवेढ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत असं एक पण घर नाही की जिथं नाना पोचलेले नाहीत, त्यांचं काम पोचलेलं नाही. जी काही कामं अपुरी राहिली ती नानांच्या ह्याच्यातून, त्यांचं आकस्मिक निधन झालं, त्यांना तो कार्यकाल पूर्ण करता आला नाही, तर जी कामं अर्धवट राहिली ती पूर्ण करण्यासाठीही आम्ही लढाई लढत आहोत.
विरोधक असं म्हणतात की बोलण्यापेक्षा आम्ही काम केलेलं आहे.
दाखवा त्यांनी काम केलेलं, काम केलेलं दाखवा. आज कुठल्याही गावात गेलं तर चौका चौकात नानांनी केलेली कामं दिसतात आणि लोकही लोकांच्या तोंडून दिसण्यापेक्षा लोकांच्या तोंडूनही ऐकायला मिळतं. तुमची कामं फक्त कागदावर दिसतात, त्यांनी दाखवावं ती कामं.
सगळ्या प्रदक्षिणा मार्गाला खड्डे आहेत. सगळ्या पंढरपुरात खड्डे आहेत.
तुम्ही याबद्दल काय सांगाल? जनतेनं आव्हान काय करावं मतदारांना?
मी जनतेला एवढंच आवाहन करेल की नानांच्या माध्यमातून जी काही कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठी विकासाचं विजन घेऊन आम्ही या तालुक्यात ही निवडणूक लढवत आहे. नानांचं काम सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्यासारखंच काम, त्यांचे विचार आणि त्यांच्या विचारांचा वसावारसा आम्हाला पुढे रुजवायचा आहे. सर्वसामान्यांना पंढरपुरातली असू द्या किंवा मंगळवेढ्यातली असू द्या, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या घरापर्यंत जाऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि जी कामाची पद्धत नानांनी सर्वसामान्यपर्यंत पोहोचून करायची अवलंबली होती तीच आपल्याला पुढे न्यायची आहेत. अजून भरपूर विकास राहिलेला आहे, तो पुढं करायचा आहे. महिलांना नोकऱ्या नाहीत, तरुण वर्गाला नोकरी नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. महिला वर्ग सक्षम बनण्यासाठी त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. अशा अनेक कामं आहेत, ते पुढं येऊन आम्हाला करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी मी आज भालके कुटुंबातील प्रतिनिधी म्हणून रस्त्यावर आहे. त्यासाठी लोक मला नक्कीच आशीर्वाद देतील, त्यांचं सहकार्य तर आहेच, पण इथून पुढच्या काळातसुद्धा प्रत्येकजण माझ्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहे. मी प्रत्येकाला हेच आव्हान करेल की आपल्याला लोकांच्यात मिसळून लोकांची कामं करायची आहेत आणि त्यासाठी तुम्ही मला साथ द्यावी. येत्या 20 तारखेला पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून विकासाला हात द्यावा.
शेवटचा प्रश्न, ज्यावेळेस दादा अडचणीमध्ये होते त्यावेळेस तुम्ही भालके गट हा पूर्णपणे सक्षमपणे पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये सांभाळला दादा अडचणीमध्ये असताना. काही लोकांनी जाणून बुजून अडचणीमध्ये ते अडचणी निर्माण केल्या होत्या, त्यावेळेस तुम्ही
हे बघा, माझं जे पण ज्यांनी अडचणी निर्माण केल्या, ज्या लोकांनी अडचणी निर्माण केल्या किंवा जे काय केलं त्याच्या छाताडावर उभं राहून मी काम केलेलं आहे. त्यामुळं म्हणून तर आज लोक माझ्यासोबत आहेत ना.
23 तारखेला गुलाल हा आपलाच असेल.
100% आमचाच गुलाल, 100% गुलाल.
100%. 1000%.
एकच वादा, अरे येऊन येऊन येणार कोण? भगीरथ दादाशिवाय आहेच कोण?